नमस्कार मित्रांनो, Marathi motivation history चॅनलमध्ये अगदी मनापासून हृदयापासून आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण तुळशी विवाहाची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत की कार्तिक महिन्यामध्ये देवउठनी एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णुदेव म्हणजेच शालिग्राम आणि शालिग्राम आणि तुळशी मातेचा विवाह त्या दिवशी लावला जातो. आणि हा विवाह का बरं लावला जातो याची खरी सुंदर कथा आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, तुळशी मातेची सेवा केल्यानं, नामस्मरण केल्यानं सौभाग्य प्राप्त होतं माता आणि आमच्या भगिनींना. जी माता तुळशीची सेवा करते तिच्या घरामध्ये प्रत्यक्षात लक्ष्मी असते आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी माता असते ना त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णुदेव असतात. तर मित्रांनो, चला आपल्या जीवनातील अमूल्य वेळ आणि अमूल्य वेळामध्ये सुंदर अशी कथा ऐकू. तर मित्रांनो, तुळशी मातेचं खरं नाव हे वृंदा होतं आणि वृंदा मातेचा जन्म हा राक्षस कुळामध्ये झालेला होता. वृंदा ही भगवान श्री हरी विष्णूंची भक्ती करत होती लहानपणापासूनच. वृंदा ज्यावेळी निसर्ग नियमानं मोठी झाली, लग्नाच्या योग्य झाली, त्यावेळी तिचा विवाह jalandhar नावाच्या राक्षसाबरोबर झाला. वृंदा भगवान विष्णूंची परमभक्त होतीच, त्याचबरोबर पतिव्रता होती. आपल्या पतीवरती एक निष्ठेनं प्रेम करणारी होती आणि तिच्या भक्तीमुळं आणि तिच्या पूजेमुळं तिचा जो पती आहे jalandhar हा अजय होत गेला की त्याला कुणीही हरवू शकत नव्हतं. त्याच्या शक्तीचा त्याला अभिमान झाला, गर्व झाला आणि या जालिंदरानं स्वर्गावरती आक्रमण केलं आणि स्वर्ग जिंकला त्यानं. एवढंच नाही तर स्वर्गातील देवकन्या, या देवकन्यांना आपल्या अधीन केलं, बंदी बनवलं आणि संपूर्ण स्वर्गातील देवांना स्वर्गामधून हाकलून काढलं होतं त्यांनी आणि स्वर्गाचा राजा बनला हा jalandhar. सगळे देव भयभीत झाले आणि भगवान विष्णू देवाकडे शरण गेले. विष्णू देवांना सगळी हकीकत सांगितली, देवा की या सृष्टीला, या तिन्ही लोकांना वाचवण्यासाठी या जालिंदराचा वध करावा लागेल तुम्हाला. आता भगवंताला हे सगळं सांगितल्यानंतर भगवंत अंतर्ज्ञानी, भगवंतांनी ओळखलं होतं की जालिंदरला जर मारायचं असेल तर जालिंदराची पत्नी वृंदा आणि या वृंदेचं सतीत्व नष्ट करावं लागेल. परंतु देवालाही प्रश्न पडावा आणि जालिंदराच्या महालासमोर आले. पाहतात तर काय, वृंदेनं डोळं झाकलेलं आणि भगवंताचं नामस्मरण करत होती आणि आपले पती विजयी होऊन येतील या आशेनं वृंदा ताटामध्ये निरंजनी लावून बसलेली होती. इकडे स्वर्गामध्ये महाभयंकर युद्ध चाललेलं होतं. jalandharाच्या समोर प्रत्यक्षात देवादेव महादेव लढत होते आणि त्या ठिकाणी विश्वाच्या कल्याणासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी jalandharाचं जसंच्या तसं रूप घेतलं. निरंजनी लावून बसलेली होती. त्याच ठिकाणी प्रत्यक्षात भगवंत jalandhar रूपामध्ये आवाज दिला वृंदेला, वृंदा मी विजय होऊन आलो, स्वर्गावर विजय मिळवला. वृंदेनं घाईघाईनं डोळं उघडलं. वृंदा पाहते तर काय, प्रत्यक्षात jalandhar समोर आपला पती विजय होऊन आलेत. घाईघाईनं निरंजनी घेऊन आपल्या पतीला ओवाळायला गेली. निरंजनी ओवळलं पतीला. jalandhar रूपी भगवंतानं सांगितलं, वृंदा मला आलिंगन देतो. आणि वृंदेनं त्या ठिकाणी jalandharाला आलिंगन दिलं. जसं आलिंगन दिलं, जसं वृंदेचा स्पर्श त्या ठिकाणी भगवंताला झाला, त्याच ठिकाणी वृंदेचं पतित्व नष्ट झालं. आणि त्याच क्षणी तिकडे स्वर्गामध्ये देवादेव महादेवांनी आपला त्रिशूल मारला आणि त्या jalandharाचं शिर उडवलं आणि ते शिर वृंदेच्या दारामध्ये येऊन पडलं. त्या महालासमोर वृंदेनं पाहिलं, समोर विजयी पती आणि इकडे jalandharाचं शिर, हे असं कसं? परंतु त्याच क्षणी भगवंताचं रूप समोर दिसलं वृंदेला आणि त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंनी आपल्याबरोबर छळ केलंय हे वृंदेला त्या ठिकाणी समजलं. आणि वृंदा त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंना म्हणाली, हे नाथ, मी संपूर्ण जीवन तुमची आराधना केली आणि तुम्ही माझ्याबरोबर असा व्यवहार का बरं केला? याचं उत्तर भगवंता तुम्ही मला द्या. तर या ठिकाणी प्रत्यक्षात भगवंत हे उत्तर देऊ शकले नाही. वृंदा भगवान श्री हरी विष्णूंना म्हणाली की तुम्ही दगडासारखा व्यवहार माझ्या बरोबर केला आणि म्हणून मी तुम्हाला शाप देते की तुम्ही एक दगडाची शिळा तयार होताल. आणि हे बोलल्याबरोबर भगवंतालाही दगड व्हावं लागलं. मित्रांनो, विचार करा, एका पतिव्रतेच्या शापाची ताकद. भगवंत दगड झाले हो. एवढ्यावरच वृंदा थांबली नाही. वृंदा पुढे म्हणाली की तुम्ही मला पतिवियोग दिला, त्याच प्रकारे छळपूर्वक हरण होणार तुमच्या पत्नीचं आणि या मृत्यू लोकामध्ये तुम्हाला जन्म घ्यावा लागणार. तर मित्रांनो, या मृत्यू लोकामध्ये प्रभू राम म्हणजेच भगवान विष्णुदेव आणि माता सीतेचं हरण झालं. ही पुढची गोष्ट आहे.
परंतु या ठिकाणी भगवंताचं ज्यावेळेला दगडात रूपांतर झालं ना, अखंड या सृष्टीचं संतुलन बिघडू लागलं. संपूर्ण हे पृथ्वी हलू लागली, जसा भूकंप होतो तशी. आणि त्यावेळी सगळे देवी देवता वृंदेची प्रार्थना करू लागली, वृंदा शाप माघारी घे. आणि त्याच क्षणी वृंदेलाही ऐकावं लागलं आणि वृंदेनं भगवंताचा शाप माघारी घेतला, क्षमा केली भगवंताला त्या ठिकाणी वृंदेनं. आणि वृंदा त्यानंतर आपला पती jalandhar बरोबर सती गेली हो. वृंदेचं शरीर भस्म झालं आणि त्या ठिकाणी राख झाली बघा. आणि त्या राखेतून एक रोप उगवलं आणि भगवंतानं त्या रोपाला तुळशीचं नाव दिलं. भगवंतानं त्या ठिकाणी वरदान दिलं तुळशीला की तुळशीशिवाय मी प्रसादही ग्रहण करणार नाही. आणि भगवंत त्या ठिकाणी म्हणाले की माझ्या शालिग्राम रूपामध्ये तुळशी बरोबर विवाह होईल त्या ठिकाणी. आणि म्हणून आजही आपण पाहतो, हजारो वर्षाचा काळ जरी गेला तरी आज शालिग्राम बरोबर या देवउठणी एकादशी दिवशी तुळशी मातेचा विवाह त्या ठिकाणी लावला जातो. ही सुंदर अशी खरी माहिती भगवंत सांगतायत की जे लोक या तिथीला तुळशी विवाह करतील त्यांच्या घरामध्ये सुख आणि सौभाग्य प्राप्त होईल. तर मित्रांनो, आजही आपण पाहतो घराघराबाहेर तुळस असते. आपण शहरामध्ये जरी राहत असलो ना तरी सुद्धा आपल्या गॅलरीमध्ये आपण तुळशीचं रोप अगदी विश्वासानं लावतो. जी माता भगिनी तुळशीची सेवा दररोज करते ना, मनापासून तुळशी जर दिवा लावते त्या मातेला सौभाग्य प्राप्त होतं, मनापासून सेवा केली तर. म्हणून मित्रांनो, या कार्तिक महिन्यामध्ये जी देवउठणी एकादशी या दिवशी आपण तुळशीचा विवाह नक्की लावा. पौर्णिमेपर्यंत श्रद्धेनं विवाह त्या ठिकाणी लावा आपण तुळशी मातेचा. जसा आपल्या मुलीचा, आपल्या बहिणीचा आपण विवाह करतो ना, त्या पद्धतीनं हा विवाह लावा. जीवनातील संकट नक्की दूर होतील, कारण भगवंताने या ठिकाणी वचन दिले की ज्या ठिकाणी तुळशीची सेवा होईल, ज्या ठिकाणी तुळशी विवाह केला जाईल शालिग्राम बरोबर, त्या ठिकाणी प्रत्यक्षात मी राहील आणि लक्ष्मी माता राहील. हे भगवंतानं वचन दिले. याच्यावरती विश्वास ठेवा आणि आपण शालिग्राम बरोबर तुळशीचा विवाह नक्की लावा. आणि सुंदर अशी माहिती जर ही आवडली असेल ना ही कथा आमची, तर एक लाईक चॅनलला नक्की करा आणि चॅनलवरती आमच्या प्रथम असताल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण हिंदू धर्माच्या प्रचाराला आपला हातभार नक्की लावू द्या आणि ही माहिती साता समुद्राच्या पलीकडे जाऊ द्या, शेअर करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.